नमस्कार मंडळी, आजचा खास पदार्थ तुमच्या तोंडाला पाणी सुटणारा असा आहे. आज मी बनवलं आहे चिंचवणी. आंबट चिंचा मी रात्रभर भिजत घातल्या होत्या, त्यापासून मी हे चिंचवणी बनवलेलं आहे. खूप छान असं आंबट गोड झालेलं आहे. नक्की कसं बनवायचं हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी इथे रात्रभर चिंचा भिजवून घेतलेल्या आहे. त्याचा आता आपल्याला हातानेच गर काढून घ्यायचा आहे. बिया एका साईडला करायच्या आहे, गर एका साईडला करायचा आहे. त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून तुम्ही त्याचा गर साईडला करू शकता. मंडळी, इथपर्यंत आलाच आहात तर Nikitas recipe चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज बघायला भेटतील. माझे व्हिडिओ कसे वाटतात, आवडले तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. रात्रभर चिंचा भिजल्यामुळे त्याचा गर खूप छान निघतो. मी इथे संपूर्ण गर काढून घेत आहे. हाताने चिंचेचा गर काढायला अवघड जात असेल तर एखाद्या चाळणीमध्ये जरी काढला तरीही पटकन निघतो. तीही प्रोसेस तुम्ही ट्राय करू शकता. हे चिंचवणी तुम्ही ब्रेकफास्टसोबत खाऊ शकता किंवा मग जेवणासोबतही ट्राय करू शकता. इथे मी संपूर्ण चिंचेचा गर काढून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता इथे थोडं थोडं पाणी घालून मी हा पूर्ण गर काढून घेतलेला आहे. आता आपल्याला एक भांडं घ्यायचं आहे, ते आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे. त्यामध्ये घालून घ्यायचं आहे थोडंसं तूप. साजूक तूप घालून घेतलं आहे, नसलं तर तेल घातलं तरीही चालेल. तूप तापलं की त्यामध्ये घालून घ्यायचे थोडेसे जिरे. चिंचवणीला जिऱ्याची फोडणी दिल्याने त्याला चव फार छान येते. त्यानंतर पूर्ण काढून घेतलेला चिंचेचा गर मी इथे घालून घेत आहे. जिऱ्याची फोडणी दिलेली आहे ते व्यवस्थित आपल्याला त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. जितक्या प्रमाणात तुम्ही चिंचा घेतल्यात तितक्याच प्रमाणात आपल्याला चिंचवणीसाठी लागणारा गूळ घ्यायचा आहे, तो व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. चिंचवणी बघून लहानपणीची शाळेतली आठवण कोणाकोणाला झाली हे कमेंट करून नक्की कळवा. पुणे कट करून मी इथे गूळ टाकून घेणार आहेत. मंडळी, मी माझ्या मनाने खूप साऱ्या रेसिपी करते, पण तुमच्या मनातील रेसिपी कोणत्या हे कमेंट करून नक्की कळवा. मी त्या तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करेल. इथे मी गूळ घालून घेतलेला आहे, तो व्यवस्थित आता मेल्ट होईल. त्यामध्ये एकदम थोडंसं चिमूटभर असं मीठ घालून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता चिंचवणी कसं उकळलेलं आहे. गॅस बंद करायचा. खूप असं खूप घट्ट पण नाही होऊन द्यायचं आणि खूप पातळ पण नाही राहून द्यायचं. मीडियम याच्यात मी चिंचवणी करून घेतलेलं आहे. मग मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत Nikitas recipe चॅनलवर. तोपर्यंत मस्त राहा, मराठमोळ्या पदार्थांचा आस्वाद घेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं, Nikitas recipe चॅनलला यूट्यूबवर आणि इन्स्टावर फॉलो करत राहा. चला तर मंडळी, आपलं चिंचवणी बनवून तयार झालेलं आहे. खूप छान झालं आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि नक्की बनवा. धन्यवाद. बाय.